बसून बसून काय करमना म्हटलं, आज जरा सुचलं काहीतरी नवीन, झाडावरची सीताफळं काढावं म्हणलं. पूर्णपणे मस्तपैकी पिकायला सुरू झालेत.
सगळा झाड ते त्या उखंड्या झाला तर खाली त्या कानाला वजन ते खाली लांब पुत्र खाली हिरवी पुत्र आहे तिकडे.
हा बर,
पण ह्या कट्ट्याला एक इथे ह्या कोपऱ्यात लय तिकडे असतील का?
ह्याला कुठं द्यायला ठोकाली धरते सुद्धा. मुंग्या तर बघ, पाखराच्या आधी मुंग्याच लागली. लांब कुठे तिथे जवळ की सर. बसते का? ते एक बारकं झाड आहे, ह्याला हे पण थोडंसं लहान आहे आणि पीक आहे, रंगाला आलेलं नाही, तिला काही इतकं आलेलं नाही. हम्म, नाही, छोटी छोटी झाडं तिथे. एक मोठं झाड आहे, ह्याला हुडकत हा गावलं. आहा, पूर्ण उरलेलं आहे. अजून आहेत पडले बारकी बारकी आहेत, पिकलेली नाही त्याला. ते एक मोठं झाड आहे, पण जुन्या झाडाला कडू एवढी अशी बारीकच येते, मोठी नाही ती येत. पूर्ण झाड चेक केलं का झाडाला काय नाही. ते एक बारकं झाड आलंय
एकदाच कशाला काढला वर
आणि इथे गावलं तर
दोन जरा एक दोन जरा काढायचे ना.
पाखरं ठेवत नाही दिन, काय करताय सगळ्याला तर मुंग्याच लागली ते. हो हाताला चावल्या.
सारखी पान म्हण हा मुंग्याच लागली झालं तर. काय काय बारडावरली दगडातली असली झाडं कुपोषितच आहे तिकडं. चांगल्या रानावर आली ती आणि इथं मग ती काय केवढी आली ती. ह्याला तर काहीच नाही. ए पळाली पळाली. भरपूर सीताफळ काढलेत, भरपूर म्हणजे पाठीभर निघाले असते ती, अजून दोन तीन काढले. तर पावसाळ्यात सीताफळ येतात खायला आणि आता सुरुवात झाली सीताफळांची. आता हळूहळू म्हणजे दिसत नव्हतं एकदम असं एक मोठं दिसल्यावर पाखराने एकदा खायला सुरुवात केली का नाही मग काढायची बरोबर पिकते त्यावेळेस. अजून जेवढी शेताभोवतीने म्हणजे घराभोवतीने जेवढी झाडं होती तेवढी काढली सगळे सीताफळं. त्याला तर काय नक्की बारकीची दोड जायते नाही का. हे आपलं घर काल मका केली तर पसरले उन्हासाठी. एवढ्या कच्च्यातनं एवढी अशी पिकली निघल्यात. याचा एक बेत करायला लागते एक दिवशी, सारखं व्हिडिओमध्ये क्वाय क्वाय क्वायच करायला लागते कडू गाड्या. हे अगं बाबा वास काय नाही का खमंगच वाटलं नाही, भांडायला लागायचं जाई नाही. एवढे असे भरपूर निघलेत. ही एक दोन चार दिवसात असं पोत्यात घालून ठेवली का नाही ही पिकती ती. आणि ही आता खाऊन टाकायची एवढी. तेवढं अर्ध टोपण आहे. पाखरांचं सूर आहे, हुडका हुडकी हुडका हुडकी. आपल्या आधी पाखराला गावत्यात. चिव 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 सुरू झालं यांचं आता. त्यामुळे ध्यान देऊन बघून काढ लागते. इथं आता असं पाणी पित होतं तेवढ्यात दिसलं आणि दिसल्यावर म्हणलं आता काय करणार, लईच निघाली म्हणलं सीताफळं. तर एवढी निघाली. ह्या झाडाची एक, पुन्हा ह्या इथे एक झाड आहे, ह्या झाडाची एक, पुन्हा ह्या गाडीपाशी एक झाड आहे. हे जी काही निघाली नाही ती पलीकडे खाली छोटंसं झाड आहे तेच निघाली. आणि ह्या हां झाली एवढीच निघाली.
सीताफळ काढून झाल्यावर काल जी केलेली मका होती का नाही ते आता उन्हासाठी वाळवायची होती, म्हणून एक तळाशी घेऊन असं त्याच्यावर पूर्णपणे पसळून वाळू घातली.
हे असं दाताळ्यानं सफाई करून घेतलं पूर्णपणे. आमच्या इकडं ह्या यंत्राला दाताळं म्हणतात. तुमच्या इकडं काय नवीन म्हणत असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
व्लॉगचा शेवट इथंच होत आहे. भेटू पुन्हा एखाद्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.